जैवविविधता जपण्यामध्ये फुलपाखरे महत्त्वाची भूमिका पार पाडतात. एका फुलाकडून दुसऱ्या फुलाकडे जाताना हे निसर्गदूत नकळत त्या वृक्षाचे बीजांश वाहून नेतात आणि त्यातून नवीन झाडाचा जन्म होतो. आपल्या आसपासची शेकडो झाडे वृक्षारोपण केल्याने नाही तर अशाच परागीकरणाच्या क्रियेतून आली आहेत. फुलपाखरे, पक्षी यांच्याद्वारे ही परागीकरणाची प्रक्रिया अखंड चालू असते. निरनिराळ्या जातीची फुलपाखरे वेगवेगळ्या झाडांवर आपली अंडी घालतात. त्यांना होस्ट प्लांट म्हणतात. एके दिवशी आमच्याकडच्या कडीपत्त्याच्या झाडावर Common mormon या जातीच्या फुलपाखरांची अंडी व अळ्या दिसल्या. तेव्हापासून नियमितपणे निरीक्षण चालू केलं. त्यामुळे अंडी, अळ्या, कोश आणि फुलपाखरू असा संपूर्ण जीवनप्रवास नोंदवता, चित्रित करता आला. ही अंडी सोनेरी, पारदर्शक व सुमारे एक मिलीमीटर एवढी होती. साधारण एक दोन दिवसांनी अंड्यातून अगदी लहान आकाराच्या अळ्या बाहेर आल्या. बाहेर आल्याबरोबर त्यांनी सर्वप्रथम आपल्याच अंड्याचे कवच खाऊन टाकले. मग त्या पानांकडे वळल्या. या अळ्या फारच अधाशी. झपाट्याने पाने खाता खाता त्यांचा आकार चार पाच वेळा बदलला. दहा अकरा दिवसांनी अळी कोशात रूपांतरित झाली. कोशात रूपांतरित होण्याची क्रिया दिवसभर सावकाश चालू होती. संध्याकाळी अर्ध्या तासाच्या कालावधीत मात्र वेगाने बदल होत गेला आणि अवघ्या मिनिटभरात अळी पूर्णपणे कोशात रूपांतरित झाली. आपली संपूर्ण त्वचा काढून टाकत कोश रूप धारण करण्याची अळीची शेवटची धडपड पाहणं खूपच क्लेशदायक होतं. त्यानंतर दहा अकरा दिवस बाहेरून कोशात काहीच बदल होत नाहीये असं वाटत राहिलं. अगदी शेवटच्या दिवशी कोशाचा रंग बदलून गडद आणि शेवटी काळा होऊन गेला. खरं तर कोश अर्धपारदर्शक झाला होता आणि आतील फुलपाखराचा काळा रंग दिसत होता. पहिले एक दोन कोश पाहिल्यावर आमच्या हेही लक्षात आलं की ज्या कोशात नर फुलपाखरू असते त्या कोशाच्या टोकाला अगदी लहानसे पांढरे ठिपके दिसू लागतात. कॉमन मॉर्मॉनच्या नर फुलपाखराच्या काळ्या पंखावर पांढऱ्या ठिपकांची ओळ असते. कोश अर्धपारदर्शक झाल्यामुळे ती थोडीशी दिसू लागते. त्या दिवशी पहाटेपासूनच कोशाच्या आत हालचाल होत होती. कॅमेरा सेट करून चिकाटीने वाट बघत बसल्यामुळे फुलपाखरू कोशातून बाहेर पडण्याचा नेमका क्षण टिपता आला. एवढ्याशा कोशात इतकं मोठं फुलपाखरू कसं बरं मावलं असेल? बाहेर आलेल्या या फुलपाखराचे पंख ओले असतात, त्यामुळे पूर्ण क्षमता येण्यासाठी दोन अडीच तास ते फुलपाखरू झाडावरच बसून राहिलं. मग पंखांची उघडझाप करत एक दोन छोट्या फेऱ्या मारल्यावर एका क्षणी भुरकन उडून गेलं. त्यानंतर रोज एक दोन करत सगळी आठ फुलपाखरं आपले पंख फडफडवत आमच्या मनाला काहीशी हुरहुर लावून आणि पदरात तुडुंब आनंद टाकून मार्गस्थ झाली.